ऑपरेशन सिंदूरमुळे दहशतवाद्यांचे तळ हे उद्ध्वस्त झालेले आहेत. उरी आणि पूंछमध्ये काही घरांचं नुकसान झालेलं आहे, तर 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. मुझफ्फराबाद इथे POKवर जेवढेही दहशतवादी तळ होते हे सगळे तळ उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. ऑपरेशन सिंदूरमुळे दहशतवाद्यांचे तळ हे बेचिराख झालेले आहेत. आपण पाहतोय उरी आणि पूंछमधली ही दृश्य. भारताच्या या ऑपरेशन सिंदूर नंतर, भारताच्या या एअर स्ट्राईक नंतर घरांचं नुकसान झालेलं आहे. उरी आणि पूंछ या दोन्ही भागातली ही दृश्य आपण पाहतोय. तसंच या ठिकाणी असलेले जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा तसंच हिजबुल मुजाहिद्दीन या तिन्ही दहशतवाद्यांचे तळ भारतीय तिन्ही सैन्य दलांनी उद्ध्वस्त करून लावलेले आहेत, उद्ध्वस्त केलेले आहेत हे सगळे तळ. आणि यात मोठ्या संख्येने या सगळ्या 9 ठिकाणी ज्यात हे एअर स्ट्राईक करण्यात आले, या 9 दहशतवादी अड्ड्यांवर मोठ्या प्रमाणात दहशतवादी तिथे हजर होते. ही माहिती आधीच भारतीय लष्कराला भारतीय गुप्तचर विभागानं, इंटेलिजन्स डिपार्टमेंटने दिली होती आणि याच माहितीच्या आधारे सुनियोजित पद्धतीने हा सगळा कारवाईचा आराखडा तयार करण्यात आला आणि त्याप्रमाणेच हा एअर स्ट्राईक करण्यात आला. आपण पाहतोय उरी आणि पूंछमधली ही दृश्य.